नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चना गवार मसाला भाजी, जी मी कुकरमध्ये बनवणार आहे. खाल्ल्यावर चव विसरणार नाही अशी चना गवार मसाला भाजी मी आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये ही देऊ शकता. फक्त कुकरच्या चार शिट्ट्यामध्ये ही भाजी तयार होते आणि इतकी चविष्ट लागते की तुम्ही चिकन मटणही खायचे विसरून जाल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता चना गवार मसाला भाजी बनवायला सुरुवात करूया. चना गवार मसाला भाजी बनवण्यासाठी प्रथम आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यात आपण जाडसर चिरलेला एक कांदा घालूया आणि त्याबरोबरच तीन ते चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आले घालूया. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण कांदा बदामीसर रंग येईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. हे करत असताना त्यामध्ये आपण एक चमचाभर तेलही घालूया आणि कांदा अगदी सतत ढवळून व्यवस्थित भाजून घेऊया. कांद्याचा कच्चेपणा जाईस्तोवर अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाहू शकता कांदा अगदी बदामीसर झाला आहे. आता आपण अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. पाहू शकता कांदा खोबऱ्याचे वाटण अगदी व्यवस्थित भाजले गेले आहे. आता सर्वात शेवटी आपण एक जाडसर चिरलेला टोमॅटो घालूया आणि टोमॅटोही अगदी मऊ पडेस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि सतत ढवळून कांदा टोमॅटोचे मिश्रण व्यवस्थित एकजीव करत राहायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपण पाहू शकता वाटण पूर्णपणे तयार झाले आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करूया आणि वाटण पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आपण ते अगदी मिक्सरच्या भांड्यात घालून व्यवस्थित बारीकसर वाटून घेणार आहोत. वाटण पूर्णपणे थंड करून घेतल्यावर ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. आता तर आपण पाववाटी कोथिंबीर घालूया आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर असे वाटून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर असे वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता ते आपण बाजूला ठेवूया आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर गरम करत ठेवला आहे. आता त्यात आपण दोन चमचे छोटे तेल घालूया. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता.
तेल थोडेसे गरम झाल्यावर त्यात आपण एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घालूया आणि फक्त अर्धा मिनिटभर व्यवस्थित तेलात परतून घेऊया. त्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा अगदी बदामीचा रंग येईस्तोवर साधारणतः एक ते दीड मिनिटे व्यवस्थित तेलात परतून घेऊया. साधारणतः एक ते दीड मिनिटानंतर कांदा अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यामध्ये पावडर मसाले घालूया. आता त्यात आपण एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा धणेपूड आणि पाव चमचा हळद घालूया आणि मसाले तेलात साधारणतः एक ते दोन मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर एक वाटी भिजवून घेतलेले चणे घालूया आणि चणेही साधारणतः एक ते दोन मिनिटे अगदी व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर एक वाटी ताजी कोवळी अशी गवार घालूया आणि गवारही अगदी मसाल्यात कोट होईस्तोवर साधारणतः एक ते दोन मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. साधारणतः दोन मिनिटानंतर आपण पाहू शकता गवार आणि चणे अगदी मसाल्यात कोट झाले आहेत. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण जे आपण वाटण तयार करून घेतले आहे ते आपण त्यामध्ये घालूया आणि साधारणतः एक ते दोन मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. वाटण आपण आधीच भाजून घेतले आहे, त्यामुळे इथे जास्त परतून घ्यायची गरज नसते. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा भाजी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीठ एकसारखे भाजीला लागेल इतपत आपण भाजी अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. इथे तुम्हाला जितपत भाजी पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा वापर करायचा आहे. पुन्हा भाजी अगदी एकसारखी करून घेऊया आणि आता कुकरचे झाकण लावून कुकरच्या साधारणतः चार शिट्या करून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि कुकरच्या साधारणतः चार शिट्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चना अगदी व्यवस्थित शिजेल. पाहू शकता कुकरची एक शिटी झाली आहे. अशाच प्रकारे अजून मी तीन शिट्या करून घेणार आहे आणि गॅस बंद करून घेत आहे. साधारणतः पाच ते सात मिनिटांनंतर कुकरची वाफ गेल्यानंतर कुकरचे झाकण उघडून पाहूया. पाहू शकता किती परफेक्ट चना गवार मसाला भाजी तयार झाली आहे. पाहू शकता चणेही अगदी व्यवस्थितपणे शिजले आहेत आणि भाजी अगदी चमचमीत अशी तयार झाली आहे. लगेचच ती गरमागरम सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली चना गवार मसाला भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भाताबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम लागते. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही भाजी बनवली तर परफेक्ट होणारच. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता.
ह्या भाजीमध्ये जो मी मसाला वापरला आहे त्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अगदी परफेक्ट मसाला मी बनवला आहे, जो शाकाहारी किंवा मांसाहारी कोणत्याही पदार्थाची चव द्विगुणित करतो. अशी जर तुम्ही भाजी बनवली तर चिकन मटन खाणेही विसराल. अगदी चविष्ट अशी भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा चमचमीत चविष्ट आणि परफेक्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.